रायगडचे पालकमंत्री पद मलाच मिळणार, मंत्री भरत गोगावले यांचा विश्वास. महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडता शिवसैनिक कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. मुंबई गोवा महामार्गावरून भरत गोगावले यांची वाजत गाजत कळंबोली ते महाड मार्गे भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदाच्या रस्सीखेच याबद्दल बोलताना गोगावले यांनी आमचे पारडे जड असून मुख्यमंत्री आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या रूपाने पालकमंत्रीपद मला देतील असं गोगावले यांनी म्हटलंय.
आदरणीय eknathshinde साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे त्या मंत्रिमंडळाची, त्याबद्दल मी पहिले माझ्या मतदारसंघातील सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, मित्रपक्ष आणि माझे सर्व मतदार बांधव या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या <clears throat> जिल्ह्यातील असणारे सर्व हितचिंतक त्यांचेही आभार मानतो की ज्यांनी कळत न कळत केलेली सहकार्य मदत आणि त्यामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार म्हणून <clears throat> इथं निवडून आला आणि साहेबांनी मंत्री त्याला केलेला आहे. त्यामुळे ती आठवण, ती जाणीव मला आहे आणि जिल्ह्याने जे काय मला योगदान दिलेलं आहे त्या जिल्ह्याला कधी बी आणि मतदारसंघाला विसरू शकत नाही आहे. परंतु ते सांभाळत असताना <clears throat> महाराष्ट्राची पण जबाबदारी आता येऊन पडलेली आहे, तर त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य निश्चितच पार पाडू आणि साहेबांनी जो काही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल आणि मी धन्यवाद देतो माझे या सगळ्या तमाम मतदार बांधवांना.
साहेब, एक पालकमंत्री पदावरनं राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच आहे असं बोललं जातंय.
पालकमंत्री पदात
शिवसेनेची काय भूमिका राहील?
मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमचे नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील आणि आमचे तीन आमदार आहेत त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, ह्यावेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि eknathshinde साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.
बाळासाहेबांची आठवण साहेब या निमित्ताने कशी व्यक्त कराल?
कालच पहिला उतरल्यावरती एअरपोर्टला पहिला मी बाळासाहेबांच्या प्रार्थनास्थळावरती दादरला शिवाजी पार्कला गेलो, तिथं दर्शन घेतलं बाळासाहेबांचं, पुष्पहार अर्पण करून <clears throat> त्यानंतर बाळासाहेब भवनला गेलो, तिथं आमचे कार्यकर्ते होते, तिथे आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आम्ही कार्यकर्त्यांना भेटून आता सकाळी मी निघालेलो आहे. तो आता रायगडच्या एंट्री गेटला पनवेलपासून सुरुवात केलेली आहे. इथले आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांनी जल्लोषात स्वागत केलं. आपण पाहताय हे प्रेम हे भरत शेठला जे काय मिळतंय ते भरत शेठनी केलेली कामं, भरत शेठनी केलेला सामोरा आणि त्याच्यामुळे हे प्रेम मी कधी विसरू शकत नाही आहे आणि मी मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.
Bureau report, S B N Marathi, Raigad.